GK construction या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, हे नवीन काम सुरू आहे, प्लास्टर चालू आहे. हे असं प्लास्टर केलेलं आहे. एक चौकट आहे, एक खिडकी, काम चालू आहे. कसं काय वाटतंय सांगा. ही समोरील बाजू आहे, ही दक्षिणीस बाजू आहे. वर एक कंगनी काढली आहे, खिडकीला पट्ट्या काढल्या आहेत. हे असं खिडकीला पट्ट्या काढलेल्या आहेत, वर कंगनी आहे. बर, नमस्ते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.